कसं एका साईडला चला माऊली, एका साईडला माऊली, कडा नाही या माऊली. माऊली हळूहळू चला. ओ माऊली चला, हळूहळू चला माऊली. माऊली एका साईडला चला, तुम्ही चालत जाणार आहे, चालत जाणार आहे, एका कडाने चला. चला माऊली, हळूहळू जाऊ द्या गाडी. पाय कोणी बाहेर ठेवू नका, कोणीही पाय बाहेर टाकू नका. आपले आपले पाय वर घेऊन बसा, मांडी घाला तिकडे वर. चला माऊली, हळू पुढे घ्या माऊली. चला माऊली, चालत जाणार एका साईडने चला माऊली, चालत जाणार एका साईडने माऊली. गाड्या हळूहळू एकाच्या मागे एक घ्या. थांबा जरा माऊली, तुम्ही थांबा. हा जातो, रोडला जातो. थांबा जरा, गाडी जाऊ द्या. एका साईडने जावा माऊली. चला माऊली, एका साईडने चला माऊली. चला जाऊ दे. ओ माऊली एका साईडने या माऊली, मागं गाड्या बघा, एका साईडने या माऊली, तुम्ही एका रांगेत चला माऊली. चला चला माऊली, एकाच्या मागे एक चला. ए माऊली, ओ अरे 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 बाळा इकडे चल रे माऊली, थोडं साईडला चला माऊली. माऊली माऊली एका साईडला वा, साईडला एक कडाला जाऊ द्या माऊली, एका रांगेत या. येऊ द्या माऊली गाडी पुढं. ओए, पायावर खाली.
रस्ता करू नका, सिंगलच रस्ता करायचा आहे. ह्याच्या मागच लावा तुम्ही, पण ह्याच्या मागं लावा तुम्ही, पण ह्याच्या मागं लावा तुम्ही, ह्याच्या मागं लावा, इकडे घालू नका, दुसरा तिसरा रस्ता करू नका. ठीक आहे, मध्ये जर टाकला तर दंड टाकण्यात येईल बघा, अगोदर सांगतो तुम्हाला. हां हां, मी सांगतो मी त्यांना सांगण्यात येईल.
हा पंढरपूर तीन रस्ता परिसरातील एरिया आहे. इथे तुम्ही पाहू शकता प्रशासनाची धावपळ की पूर्णपणे ट्रॉफिक जाम झालेला आहे आणि पोलीस प्रशासन त्यांची कसरत करून मोठ्या हिरारीने वाहनं थांबवण्याचा किंवा काढण्याचा हा ट्रॉफिक आहे, तो ट्रॉफिक कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहेत. खूप मोठी गर्दी आहे. आषाढी वारीची सांगता आज बारस, मोठ्या एकादशीनंतर बारस. दिवसापासून वारी कव्हर करता का तुम्ही?
27 तारखेपासून ऑर्डर आहे.
बर बर बर. आणि कशी झाली वारी? कशी झाली वारी? कशी झाली?
चांगली झाली.
चांगली झाली ना? बाकी व्यवस्था, प्रशासन व्यवस्था चांगली आहे.
चांगली आहे, चांगली.
तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप गर्दी.